महाराष्ट्रात चाललेल्या राजकीय भूकंपाला विराम लावत बुधवारी महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिला, ज्यामुळे महाराष्ट्रातील राजकारणाला नवीन वळण निर्माण झाले आहे आणि आता भाजपा शिंदे गटाला सोबत घेऊन सत्ता स्थापनेकडे हालचाली सुरू झाल्या आहेत. त्याच्याच उत्साहात बुधवारी भाजपा कार्यकर्त्यांनी गांधी चौक BHANDARA येथे ढोल ताशाच्या गजरात फटाके फोडीत उत्साह साजरा केला. त्यावेळी BHANDARA गोंदिया जिल्ह्याचे खासदार सुनील मेठे, संजय कुंभलकर, आबिद सिद्दीकी, विकास मदनकर, आशू गोंडाने, सूर्यकांत इल्मे, महिला जिल्हाध्यक्ष माला आदी कार्यकर्ते उपस्थित होते.
भारतीय जनता पार्टीच्या पाठीत खंजीर खुपसून शिवसेनेनी ज्यांच्याशी त्यांनी कधी युती केली नव्हती, ज्यांच्या विरोधात ते भांडत राहिले, अशा दुष्ट लोकांशी हात मिळवणी करून या महाराष्ट्र सत्ता स्थापन केली. या उलट भारतीय जनता पार्टीच्या जवळ सर्वात जास्त आमदार असून सुद्धा आम्ही विरोधामध्ये बसून या देशा या महाराष्ट्रासाठी संघर्ष केला. त्याचं फलित म्हणून आणि जे महापाप उद्धव ठाकरे सरकारने केलं होतं, या काळामध्ये अनेक हिंदूवरचे वरती अत्याचार वाढले होते, आमच्या साधू संतांची हत्या केली जात होती. अशा वेळेस परत एकदा जनताच्या मनातले मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस परत एकदा या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून येणाऱ्या काळामध्ये, येणाऱ्या एक दोन दिवसामध्ये आरूढ होतात आहेत. आणि म्हणून आम्ही सगळे भारतीय जनता पार्टीचे सगळे कार्यकर्ते आनंद व्यक्त करायला इथे एकत्र आलेलो आहोत. आपल्या सर्वांच्या, महाराष्ट्राच्या सर्व जनतेच्या आशीर्वादाने येणाऱ्या आषाढ एकादशीच्या आधीच आमचे सर्वांचे नेते, आमचे मुख्यमंत्री पुन्हा एकदा जनतेच्या मनातील मुख्यमंत्री पुन्हा एकदा मुख्यमंत्र्याची शपथ घेणार आहेत. हा आनंद व्यक्त करण्यासाठी आम्ही इथं आलेलो आहोत.
प्रवीण भोंदे, विदर्भ न्यूज, BHANDARA.